माझे नाव नागो मारोतराव भेंडारे, पिपरी. मी जिल्हा परिषद शाळा पिपरी येथे अध्यक्ष आहे. मीटिंग घेतलेली आहे, ती शासनाच्या धोरणाबद्दल मीटिंग घेतलेली आहे. गाव तेथे शाळा राहणे ही आमची संकल्पना आहे. शाळा जी आहे ही गोरगरीब शेतकरी मजूर यांच्यासाठी शाळा आहे. ही शाळा राहणे ही आमच्या सर्वांची पालकवर्गांची अपेक्षा आहे.
शाळा जर बंद पडली तर आमची मुलं पर ठिकाणी कसे जाणार शिक्षणाला? ग्रामीण भागामध्ये नदी नाल्या असे जर हे राहिले तर आमचे मुलं परगावला शिकण्यासाठी कसे जाणार?
माझे मत असे आहे की आपली शाळा चांगल्यापणे स्वच्छ, त्यात काही गंदगी नसले पाहिजे आणि ते शाळेच्या याच्यावर भिंतीवर बसले नसले पाहिजे आणि आमच्या विद्यार्थ्याला कोणता त्रास झाला नाही पाहिजे. आणि सरांचंही आम्हाला शिक्षक लोकांचाही मार्ग हे आहे का, त्याचे मार्गदर्शन असे आहे की तुम्ही वेळोवेळ एक एक तास घ्या, तुमच्या विद्यार्थ्याला हुशार करा आणि आमची आता तर शाळा चांगल्याप्रमाणे आहे, अशीच राहिली पाहिजे.
आपला गाव आपला विकास. आपल्या गावामध्ये चांगल्याप्रमाणे मुलं शिकले पाहिजे आणि गोरगरीब परिस्थितीमध्ये मुलांना शिकवू शकत नाही पालकवर्ग आणि त्याच्यामध्ये प्रायव्हेट शाळेमध्ये जर टाकलं तर फी पण जास्त द्यावी लागते आणि उत्पन्न सगळ्यांचं कमी राहते खेड्यातल्या लोकांचं, त्याच्यामुळे आपण शिकवू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला ही जिप उच्च प्राथमिक शाळा जी आहे, प्रायमरी शाळा, ती टिकून राहिली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला समोरचा प्रयत्न करणे गरजेचं आहे. यात सुचत नाही.
गाव तिथे शाळा असणे हे गरजेचे आहे व हे आवश्यक आहे. गावामध्ये शाळा असणे खूपच अत्यंत आवश्यक आहे.